महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावर 3000 रुपये जमा झाल्याने पोस्ट ऑफिस समोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महिलांनी पेढे वाटून, फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केलाय. दरम्यान नगर शहरात अर्ज भरण्याची प्रक्रिया प्रभागनिहाय राबवत आमदार संग्राम जगताप यांनी लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळवून दिल्याबद्दल महिलांनी आमदार संग्राम जगताप यांचे आभार मानलेत. यावेळी लाडकी बहीण योजना समितीचे सदस्य तथा माजी शहर जिल्हाध्यक्ष प्राचार्य माणिकराव विधाते, प्रकाश भागानगरे, वरिष्ठ पोस्ट मास्टर अश्विनी फुलकर, स्मिता कुलांगे, साधना बोरुडे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सरकार व आमदार जगताप यांच्यामुळेच आम्हाला आमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये जमा झाले आहेत. लाडकी बहीण योजनेची प्रक्रिया सुलभ करून अर्ज भरून घेतले, त्याबद्दल आम्ही आमदार संग्राम जगताप यांचे आभारी आहोत, असे महिलांनी यावेळी सांगितले आहे.
नमस्कार, मी भावना साधू कोप. आमच्या वार्डमध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांनी लाडकी बहीण योजना आणली. त्याचे फॉर्म त्यांनी आम्हाला त्याच्या प्रिंट काढून दिल्या आणि आमच्या एरियामध्ये सर्व महिलांचे फॉर्म अगदी त्यांनी जातीने लक्ष देऊन भरून घेतले. यामुळे आज आमच्या महिलांच्या खात्यावर प्रत्येकीला 3-3 हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाले आहे. त्याचंच हे म्हणून आम्ही आज हा आनंद उत्सव साजरा करत आहोत. त्यामुळे आपल्या सरकारचे तसेच आमदारांचे खूप खूप आभार.